एकादशीचा आजचा पवित्र दिवस. चंद्रनाडीला आपण ॲक्टिवेट केलेला आहे, आज्ञाचक्राला आपण ॲक्टिवेट केलेला आहे. पाण्यावर आपण रेकीचे ॲफर्मेशन्स दिलेले आहे. दोन्ही हात एकमेकांवर चोळायचे. मूलाधार चक्रावर दोन्ही हात ठेवायचे. शरीरातले पहिले महत्त्वाचे चक्र मूलाधार चक्र. श्री गणेशांना आज्ञाचक्रातनं बघायचे, त्यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. मूलाधार चक्राची अधिदेवता विघ्नहर्त्या बाप्पांच्या कृपा आशीर्वादाने आपल्या आयुष्यातली विघ्न कमी झालेली आहेत. या वैश्विक शक्तीद्वारे त्यांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. पृथ्वी तत्वरूपी ही देवता, पृथ्वीग्रहाला आज्ञाचक्रातनं बघायचे. या पृथ्वीग्रहाचे खूप आभार मानायचे. पृथ्वी तत्वरूपी आपल्या शरीरातला अस्थिधातू, आता या अस्थिधातूमध्ये भगवंताला बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. श्रीकृष्णांशी संबंधित असलेली एकादशी, असे मानण्यात येते की एकादशी हे पवित्र व्रत ज्याद्वारे जणू भगवंतांनी आपल्याला सांगून ठेवलंय की पंधरा दिवसातनं येणारी एकदा ही एकादशी, त्याद्वारे अग्नितत्व तुमचा सक्षम करण्याचा दिवस. या दिवशी कमीत कमी भूक आपल्याला लागते. मित आहार करायला शिकवणारे भगवंताचे हे पवित्र व्रत, भगवंताचे ह्या ब्रह्ममुहूर्तावर आपण नामस्मरण करत आहोत. आपल्या कल्पनेमधून श्रीविष्णु आणि श्री महालक्ष्मी यांना बघायचंय. दीर्घ श्वास घ्यायचा आहे, त्यावेळेस पोट बाहेर आलं पाहिजे. या ठिकाणी तुम्ही श्वास थांबवायचा आहे आणि मग सावकाश श्वास सोडत श्री विष्णूंचे आपण नामस्मरण करणार आहोत. ओम नमो भगवते वासुदेवाय.
पवित्र ब्रह्ममुहूर्ताची वेळ. या ब्रह्मांडातील दिव्य शक्तींशी आपण एकरूप होत आहोत. खूप आभार मानायचे या पृथ्वी तत्वरूपामध्ये चराचरामध्ये जिथे भगवंत सामावलेले आहे, भगवंताची अद्भुत किमया. खूप आभार मानायचे या पृथ्वी ग्रहाचे प्रत्येक क्षणाला. मूलाधार चक्रामधला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येकाचे खूप आभार मानायचे. लमद्वारे लम आपल्या शरीराच्या कणाकणामध्ये भगवंत सामावलेले आहे. आपल्यामध्ये असलेल्या ईश्वरी तत्वाला बघण्याचा प्रयत्न करा. आपण आणि आपल्याद्वारे असलेले आजूबाजूचे पृथ्वी तत्वरूपी आपले अस्तित्व, त्या अस्तित्वाचे खूप आभार मानायचे. आपण जोडून ठेवलेल्या प्रत्येक गोष्ट, प्रत्येक नातेसंबंध, प्रत्येक पृथ्वी तत्व स्वरूपामधील आपल्या आजूबाजूच्या गोष्टी, त्या प्रत्येकाचे खूप आभार. प्रत्येकामध्ये बघण्याचा प्रयत्न करा भगवंताचा अंश. आपण एक पवित्र आत्मा, एक आनंदी आत्मा. प्रत्येक गोष्टीचे खूप आभार. एकही क्षण आपला नाहीये. जो क्षण आहे, जो श्वास आहे, त्या श्वासावर पूर्ण अधिकार भगवंताचा. खूप आभार म्हणायचे भगवंताचे प्रत्येक क्षणाला नामस्मरणाद्वारे. ओम नमो भगवते वासुदेवाय.
सावकाश दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवा. सक्षम जलतत्वाद्वारे ह्या शरीरातली विसर्जन क्रिया, नको असलेले विचार सगळे बाहेर फेकल्या जात आहेत. चंद्रग्रहाशी संबंधित असलेले हे चक्र, ज्याचा एकादशी ह्या पवित्र व्रताशी संबंध, एकादशीची सुंदर अशी चंद्रकोर बघण्याचा प्रयत्न करा. चंद्राची एक अशी स्थिती की ज्याद्वारे खूप कमी भूक आपल्याला आजच्या दिवशी लागते. चंद्रतत्वाला, सूर्यतत्वाला सक्षम करण्याचा आजचा पवित्र दिवस. चंद्रग्रहाला आज्ञाचक्रातनं बघायचंय. चंद्रासारखी शीतलता आपल्याला मिळत आहे. या क्षणाला आपण एकदम शांत आहोत, निर्विचार आहोत. फक्त प्रामाणिकपणे आपण भगवंताचेच ध्यान करत आहोत. या चक्राच्या अधिदेवता ब्रह्मदेव आणि वरुण देवता यांना डोकं टेकून मनापासून नमस्कार. त्यांचे खूप आभार मानायचे. बीजाक्षर वमद्वारे वम शरीरामधला जलतत्व, जलतत्वरूपी प्रत्येक अंशाला बघण्याचा प्रयत्न करा. त्यामध्ये भगवंताचे नाव बघण्याचा प्रयत्न करा. खूप आभार जलतत्वाचे. ओम नमो भगवते वासुदेवाय. हातातनं वाहणाऱ्या रेकीकडे सगळ्यांनी लक्ष द्या. या धरणी मातेवर असलेल्या पवित्र नद्या गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा या सगळ्या पवित्र नद्यांचा संबंध शरीरातल्या जलतत्वाशी. कल्पना करा, या पवित्र ब्रह्ममुहूर्तावर आपण प्रोक्षण करत आहोत. या नद्यांमधील जलाद्वारे, ज्याद्वारे आपल्याकडनं घडलेली अकर्म, त्यांचे निर्मूलन होत आहे. खूप आभार सगळ्या पवित्र नद्यांचे. प्रत्येक क्षणाला सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवा. या चक्राची अधिदेवता श्रीविष्णु आणि श्री महालक्ष्मी. अग्नितत्वाशी संबंधित असलेले हे चक्र सूर्यनारायण कारकग्रह असलेला या चक्राचा, त्या सूर्यग्रहाचे खूप आभार मानायचे. कल्पना करा, सूर्यग्रहाला आपण अर्घ्य देत आहोत. त्याद्वारे या ब्रह्मांडातील दिव्य शक्तीचे, तेजाचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. अग्नितत्व अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. या अग्नितत्वाचे खूप आभार मानायचे. रमद्वारे रम शरीरातल्या अग्नितत्वामध्ये भगवंताला बघण्याचा प्रयत्न करा. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम सोम सोमाय नमः. ओम ह्रां सूर्याय नमः. खूप आभार प्रत्येक ग्रहाचे, भगवंताचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. अग्नितत्व एकदम उत्तमरित्या काम करत आहे. भगवंताशी आपण एकरूप होत आहोत. अतिशय विचारपूर्वक आपण अन्न ग्रहण करत आहोत. त्याद्वारे श्रीविष्णु आणि श्री महालक्ष्मी यांचे भरभरून आपल्याला यश, कीर्ती, समाधान, ऐश्वर याची प्राप्ती झालेली आहे.
खूप आभार मानायचे प्रत्येक क्षणाला श्रीविष्णु आणि श्री महालक्ष्मी यांचे. सावकाश दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवा. आज्ञाचक्रामधनं शिवलिंगाला बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. शिवशक्तीची आपण उपासना करत आहोत. शिवशक्तीचे भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. एकमेकांशी संबंधित असलेल्या सगळ्या देवी देवता यांचे खूप आभार मानायचे. शिवशक्तीचे भरभरून आपल्या सगळ्यांना आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला शिवशक्तीचे खूप आभार. ओम नमः शिवाय. ओम ह्या तत्वाशी आपण एकरूप होत आहोत. ज्या ठिकाणी ओम त्या ठिकाणी सगळ्या शक्ती. या सगळ्या शक्तींचे खूप आभार मानायचे. वायू तत्वाशी संबंधित असलेले हे चक्र सक्षम वायू तत्वाद्वारे सक्षम हृदयामार्फत रक्तशुद्धीकरण प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. शरीरामधले विविध प्रकारचे वायू, ज्याच्या अधिदेवता श्री हनुमानजी यांचे खूप आभार मानायचे. ओम हम हनुमते नमः. खूप आभार सक्षम अनाहत चक्राचे बीजाक्षर यम द्वारे. यम वायू तत्वरूपी शरीरातला वायू तत्वामध्ये भगवंताला बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. खूप आभार म्हणायचे प्रत्येक श्वासाचे, प्रत्येक क्षणाचे भगवंताच्या नामस्मरणाने. ओम नमो भगवते वासुदेवाय.
अतिशय सूक्ष्म हालचाली आपल्या अंतःकरणामध्ये होत आहेत. खूप आभार मानायचे वायू तत्वाचे, भगवंताचे प्रत्येक क्षणाला. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवायचे. शरीरामध्ये ज्या ज्या ठिकाणी पोकळी आहे त्या ठिकाणी सामावले आहे आकाश तत्व. या आकाश तत्वाचे खूप आभार मानायचे. या पवित्र मनुष्य जन्माशी संबंधित असलेले हे चक्र आकाश तत्वाशी आपण एकरूप होत आहोत. या आकाश तत्वामध्ये भगवंताला बघण्याचा प्रयत्न करा. पाठीच्या कण्याच्या आतमध्ये असलेली सुषुम्ना नाडी, ज्या सुषुम्ना नाडीवर आहेत सगळी चक्र, या सगळ्या सक्षम चक्रांचे खूप आभार मानायचे. हमद्वारे हम सगळी चांगलीच कर्म आपल्याकडनं घडत आहेत. आकाश तत्वाप्रमाणे विचार, सक्षम चक्र त्याप्रमाणे वागणे आणि त्याप्रमाणेच बोलणे. प्रत्येक क्षणाला आपल्या स्वतःचे या पवित्र मनुष्य योनीचे खूप आभार मानायचे. ओम नमो भगवते वासुदेवाय. खूप आभार ह्या चक्राचे बीजाक्षर हमद्वारे. हम ब्रह्मांडीय दिव्य शक्ती जी ह्या दैवी शक्तींद्वारे आपल्याला भरभरून मिळत आहे. सगळ्या दैवी शक्तींचे आशीर्वाद आपल्यावर आहेत. आपण शारीरिक, मानसिक, भावनिक दृष्ट्या एकदम सक्षम झालेलो आहोत. खूप आभार मानायचे आपल्या प्रत्येक ज्ञानेंद्रियाचे, कर्मेंद्रियाचे, आजच्या पवित्र एकादशी ह्या दिवसाचे. त्या भगवंताशी आपण एकरूप होत आहोत. ओम नमो भगवते वासुदेवाय. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम दोन्ही हातांचे. आपण खूप भाग्यवान आहोत. आपला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. आपल्याला नक्की लक्षात आलेलं आहे की कुठली कर्म केल्यामुळे आपण पुण्याचा साठा करत आहोत. अखंड नामस्मरण आपण करत आहोत, ज्याद्वारे विशुद्ध चक्रामध्ये शुद्धता आलेली आहे. नामस्मरण ह्या कलियुगामध्ये तारून जाणारा एकच असे कर्म, त्याद्वारे भगवंताशी आपण एकरूप होत आहोत. खूप आभार मानायचे भगवंताचे प्रत्येक क्षणाला. ओम नमो भगवते वासुदेवाय. विष्णू तत्वाशी आपण एकरूप झालेलो आहोत. सावकाश आपले दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवायचे. पवित्र आत्म्याशी संबंधित असलेले हे चक्र पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी, शिवतत्वाशी, विष्णू तत्वाशी, ब्रह्मतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. खूप आभार मानायचे सगळ्या गुरूंशी संबंधित असलेले हे चक्र, सगळ्या reiki गुरूंचे खूप आभार मानायचे. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. रेकींचे सगळे गुरु वासंतीताई यांचे खूप आभार.
आपल्यामध्ये असलेल्या ज्योती स्वरूपामधील पवित्र आत्म्याचे खूप आभार मानायचे. आपल्यामध्ये असलेला पवित्र आत्मा, आपल्या समोरच्यामध्ये असलेला पवित्र आत्मा, त्याद्वारे भगवंताशी आपण एकरूप होत आहोत. आपले आध्यात्मिक गुरु दत्तगुरु माऊली यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात, प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. दिगंबरा दिगंबरा नरसिंह सरस्वती महाराज दिगंबरा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय शंकर जय शंकर जय शंकर. खूप आभार. ओम द्वारे. ओम नमो भगवते वासुदेवाय. या ब्रह्मांडातील दिव्य शक्ती, त्या दिव्य शक्तीशी आपण एकरूप होत आहोत या पवित्र ब्रह्ममुहूर्तावर. सावकाश दोन्ही हात दोन्ही कानांवर ठेवा. चांगले स्तोत्र, चांगले मंत्र, त्याद्वारे भगवंताशी आपण एकरूप होत आहोत. खूप आभार भगवंताचे, प्रत्येक क्षणाचे, चांगल्या स्तोत्रांचे. ओम नमो भगवते वासुदेवाय. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. या ब्रह्मांडातील दिव्य शक्तींशी आपण एकरूप होत आहोत. खूप आभार मानायचे सगळ्या दिव्य शक्तींचे. ओम ॐ नमो भगवते वासुदेवाय. सावकाश दोन्ही मेंदूंवर हात ठेवा. तीक्ष्ण बुद्धिमत्तेचे खूप आभार मानायचे. या तीक्ष्ण बुद्धिमत्तेद्वारे चांगल्याच गोष्टी आपल्याकडून घडत आहेत. आनंदमय कोशामध्ये आपण सगळ्यांनी प्रवेश केलेला आहे. भरभरून भगवंताचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहे. शिवशक्तीशी आपण एकरूप झालेलो आहोत. ओम नमः शिवाय. ओम.